सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे रविवार. आज माझ्या जरी जॉबला सुट्टी असली तरी आमच्या घराचं जे बांधकाम चाललेलं होतं किंवा इंटेरियर जे करायचं चाललेलं होतं त्यामध्ये जे कामगार लोकं होती त्यांना आज सुट्टी इथं नव्हती, कारण त्यांनी ते काम अंगावर घेतलेलं होतं. म्हणजे त्यांनी ते ठराविक दिवसामध्ये काम पूर्ण करायचं असल्यामुळं ते सुट्टी असूनसुद्धा कामावर आलेले होते. आणि इथं तुम्हाला दिसत आहे बघा, इथं ग्लासचं काम आता करायचं आहे. त्यासाठी इथं त्या ग्लास कटिंगसाठी किंवा जी अल्युमिनियमची इथं पट्टी बसवण्यात आलेली आहे ती पट्टी कटिंग करण्यासाठी जी काही मशिनरी लागते ती मशिनरी त्यांनी आणलेलं होतं. त्याचबरोबर जे साहित्य बसवण्यासाठी लागतं ते साहित्यही त्यांनी आणलेलं इथं तुम्हाला दिसत आहे बघा. आता इथे मी तुम्हाला एक अल्युमिनियमची पट्टी दाखवते की ज्या पट्टीमध्ये ते ग्लास बसवतात. इतक्या जवळून मी तुम्हाला दाखवणार आहे बघा की तुमच्या लक्षात येईल की घराच्या ज्या ज्या तुम्हाला घराच्या काचा दिसतात किंवा ग्लास बसवलेले असे बाहेरच्या बाजूला दिसतात किंवा जिन्याच्या बाजूला, तर त्याच्यामध्ये अशी ही अल्युमिनियमची पहिला पट्टी बसवतात आणि त्याच्यामध्ये ती ग्लास बसवली जाते. ही अशी पट्टी असते बघा. आता ही ग्लास बसवून झाल्यानंतर कशी दिसते बघा आणि बाहेरचं दृश्य त्या ग्लासमधून किती सुंदर दिसत आहे. इकडं ग्लास बसवण्याचं काम सुरू आहे. ह्या साईडची ग्लास बसवून झालेली आहे.
ओतून डिझाईन केलेला असतो, त्यामुळे काचेला आत डबरं डबरं पडल्यागत होतं.
आता ही दोन्ही साईडची तुम्ही ग्लास बघितली. त्यानंतर इथं एका कोपऱ्यामध्ये घराच्या ह्या साईडला इथं पण थोडीशी ग्लास बसवलेली आहे. ह्या ग्लासमुळं आम्हाला हा एक फायदा झालेला आहे की बाहेरचं जे दृश्य आहे, आमची शेती वगैरे, ती खूप सुंदर दिसते. इकडं खालच्या पोर्चला सुद्धा कलर देण्याचं काम चालूच होतं. ते तुम्हाला आता एका साईडनं दाखवायचं राहिलेलं बघा की कोणत्या प्रकारचं वर्क केलेलं आहे. ही ग्लास लावल्यानंतर हा इथं बघा हे दिसतं ना तुम्हाला, इथं इथं आम्ही अशा प्रकारचं वर्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका माझ्या विद्यार्थिनीचं इथं लग्न होतं. एका वेगळ्या अनोख्या पद्धतीनं तिनं लग्न केलेलं बघा. त्यांची लग्नाच्या त्या हॉलमध्ये एंट्री अशा प्रकारे तिथं घेण्यात आलेली होती. विठ्ठल रुक्मिणीची एक सुंदर मूर्ती त्या जे वधूवर होते त्यांच्या हातामध्ये होती. वधूच्या हातात रुक्मिणीची मूर्ती आणि वराच्या हातामध्ये विठ्ठलाची मूर्ती आणि समोर हे असं वारकरी नृत्य टाळांच्या गजरामध्ये त्यांची एंट्री झालेली होती. खूप छान वाटत होतं आणि मला एका अनोखा असा विवाह वाटला आणि त्या लग्नासाठी तिनं आवर्जून मला सांगितलेलं होतं म्हणून मी तिथं गेलेले.
आशीर्वाद घेऊ, तुम्हा सर्वांचं दर्शन घेऊ. वर आणि वधूचं आगमन या ठिकाणी होत आहे.
हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे हा एक जुना व्हिडिओ आहे, पण मला किंवा तुम्हाला दाखवावा वाटला, कारण कशा प्रकारे परत हा लुक बदलणार आहे, हा लुक आपल्याला परत बघता येणार नाही, म्हणून हा एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी राखून ठेवलेला आहे. कारण हे दृश्य आपल्याला परत कधीही दिसणार नाही, कारण आता कसं आहे की घराच्या चारी बाजूनी कंपाऊंड येणार आहे, त्यामुळं तो छोटासा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. हा व्हिडिओ आपल्याला परत बघता येणार नाही, कारण इथं आहे वॉल कंपाऊंड. आणि दुपारी थोडी डस्ट कमी पडली होती, कारण वॉल कंपाऊंडचं बांधकाम करत असताना, तर ती इथं आलेली आहे आणि ते उतरून घ्यायसाठी जागा जी काही लागते ती त्यांना फोनवरून विचारली आणि आम्ही त्याला ती जागा सुचवल्याप्रमाणे तो इथं आता डस्ट ओतत आहे. डस्ट ओतून झाल्यानंतर बघा थोड्याच वेळात हा पाऊस सुरू झालेला आहे.
म्हणे झोपलीस तू?
आणि नंतर इथं बघा ह्या रूममध्ये काय चाललंय मी तुम्हाला दाखवते. यांचं थोडंसं कॉम्प्युटरवरती काम चालू होतं आणि ही आमची मनी खिडकीत बसलेली होती आणि खरं तर ती बसलेली होती पण थोड्या थोड्या वेळानं ती त्यात पेंगत पण होती. आणि इथे एक तुम्हाला मोठा पेरू दिसत आहे ना, हा पेरू माझ्या एका विद्यार्थिनीच्या पेरूच्या बागेतील पेरू आहे. त्यांनी आग्रह करून मला हा पेरू खायला सांगितलेला आहे आणि आता मी तो पेरू कट करणार आहे. खरं तर आम्ही घरात आता दोघेजणच आहोत, पण बाहेरचे मजूर आहेत कम वॉल कंपाऊंड करणारे, ते चौघेजण आणि आम्ही दोघे, अशा सहा जणांसाठी हा पेरू पुरेसा आहे. आतून थोडासा गुलाबी पिंक कलर आणि वरून हा असा येलो विथ ग्रीन कलर म्हणूया असा हा पेरू होता.